मध्ये ड्रग्ज सेवन करणाऱ्या तरुणींचा आणखी एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. हॉटेलच्या वॉशरूममध्ये या तरुणी ड्रग्ज सेवन करत असतानाचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे चित्रीकरण दिसत आहे. पुण्याच्या पुणे नगर रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेलमधला हा व्हिडिओ असल्याचा दावा केला जातोय. या व्हिडिओची सत्यता आणि व्हिडिओ नेमका कुठला आहे याचा तपास सध्या सुरू आहे. आणि याविषयी आपण अधिक चर्चा करूया. फोनवरून आपल्यासोबत सध्या रवींद्र धंगेकर आहेत. धंगेकरजी, ज्या प्रकारे सातत्याने गेल्या वर्षभरात वेगवेगळ्या निमित्तानं पुण्यातलं ड्रग्ज कनेक्शन समोर येत आहे, काय चाललंय नेमकं पुण्यात?
याच्यामध्ये पुण्यात काय चाललं हे लक्षात येत नाहीये.
हो
आज पुणे शहरामध्ये पब मॉलमध्ये मिळतात का अंमली पदार्थ? तर मिळतात, पण आमच्या झोपडपट्टी असेल, पेढा पेठा असतील, उपनगर असतील, ह्या ठिकाणी सर्रास हे अंमली पदार्थ मिळतात.
हो
हॅलो हॅलो हे अंमली पदार्थ सर्रास मिळतात.
हो हो रवींद्र धंगेकरजी, तुमचा आवाज येतोय.
पानटपरी गेलं तर तुम्हाला गुटखा मिळेल, पानटपरीच्या आजूबाजूला तुम्हाला गांजा मिळेल, चरस मिळेल आणि या सगळ्या गोष्टी आता याच्यात म्हणजे भयानक परिस्थिती पुणे शहरामध्ये झाली.
हो
हे फक्त तुम्हाला मॉल आणि पब मधले फोटो दिसतात, पण प्रचंड प्रमाणात झोपडपट्टीमध्ये बी हे व्यवसाय जोरात चालू आहेत आणि हे सगळे पोलिसांच्या आशीर्वादाने चालू आहेत. त्या पुण्यनगरीने छत्रपती शिवाजी महाराजांचं हे पुणे शहर असेल, त्या शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई यांनी शिक्षणाचा पाया भोजनासाठी उघडला आणि ह्या पुण्यामध्ये चालल्या ह्या पद्धतीचे वातावरण एकदम खराब आहे.
हो
पुण्याला काळिंबा लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी गृह खात्याची, पोलीस खात्याची आणि संबंधित मंत्र्यांची.
धंगेकरजी, सत विरोधक विरोधक सुद्धा म्हणतायत की या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, सत्ताधारी सुद्धा म्हणतायत थांबल्या पाहिजेत, दोघंही असं म्हणतायत, मग हे थांबत का नाहीये? कुठे घोडं पेंड खात आहे?
मग यांची यांनी पाकिट संस्कृती बंद केली पाहिजे, हप्ते बंद केले पाहिजे, सगळं होईल व्यवस्थित.
धंगेकरजी, प्रश्न असा आहे की विरोधक म्हणून तुम्ही सुद्धा हेच म्हणताय, सत्ताधारी सुद्धा हेच म्हणतायत, मात्र तरी प्रत्यक्षात यंत्रणा मात्र हलताना दिसत नाहीये. हे कशामुळे होतंय, का होतंय असं?
मग त्यांनी त्यांनी आठ दिवस पुन्हा पोलिसांचा ताबा मला द्यावा, मी आठ दिवसात तुम्हाला पुन्हा शहर मोकळं करून दाखवतो. त्यांना होत नसेल तर त्यांनी फक्त ते खातं माझ्या ताब्यात द्या आठ दिवसाचं, आठ दिवसात तुम्हाला क्लिअर करून दाखवतो. पण
निश्चित धंगेकरजी धंगेकरजी तुमच्या हातात खातं दिल्यावर तुम्ही असं काय करणार आहात जे सध्याचे पदाधिकारी करत नाहीयेत?
याच्यामध्ये पहिले वसुलीवाले त्यांची यादी केली पाहिजे, जे पोलीस खात्याचे पोलीस स्टेशनचे वसुलीवाले आहेत त्यांची नावं पोलीस आयुक्तांनी जाहीर करावी आणि त्याच्यामध्ये त्यांनाच बांधून ठेवले ना चौकीत आणून, ते सगळे धंदे पोलिसांना विचारल्याशिवाय होत नाहीत.
हो, या सूचना तुम्ही देखील सत्ताधाऱ्यांना दिल्या असतील, प्रशासनाला दिल्या असतील, मात्र त्याच्यावर कारवाई न होण्यामागे केवळ ढिम्मपणा आहे, गलथानपणा आहे की काही वेगळी कारणं आहेत असं तुम्हाला वाटतं?
आर्थिक कारण, अर्थकारण याच्यामध्ये प्रचंड आहे, त्याच्यामुळे हे सगळे व्यवसाय चालतात.
निश्चित अर्थकारण आहे असा गंभीर आरोप आपण करताय. काय नेमकं हे अर्थकारण आहे आमच्या प्रेक्षकांसाठी थोडं सविस्तर सांगू शकलात?
याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला एक वसुलीवाला असतो आणि हा पी I असेल, ए सी पी असेल, डी सी पी असेल, यांच्या वसुली करणारा असतो.
हो
आणि पहिल्यांदा कुठलाही व्यवसाय करताना पहिल्यांदा त्याला विचारलं जातं, मग तो साहेबांची परवानगी घेतो आणि मग हे सगळे धंदे सुरळीत चाललेले असतात. आणि याच्यामध्ये पोलीस खात्याने पोलीस खात्याने याच्याकडं पैशाच्या पाकीट संस्कृतीमुळे हे सगळे व्यवसाय चालतात.
हो धन्यवाद रवींद्र धंगेकरजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. पुढारी न्यूजला रवींद्र धंगेकर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे आणि पाकिट संस्कृतीमुळे हे प्रकार थांबत नाहीत असा गंभीर आरोप ते करतायत. जे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, अगदी ललित पाटील प्रकरणापासून आता एक वर्ष होत आलं तरी सुद्धा पुणे आणि ड्रग्ज याच्या कनेक्शनच्या वेगवेगळ्या बातम्या सातत्याने समोर येताना दिसत आहेत. काय नेमके अपडेट्स आहेत गेल्या काही तासातले?
ललित पाटील ड्रग्ज प्रकरणानंतर पुणे पोलीस मोठी कारवाई करत आहेत असं दाखवण्यात आलं. मात्र ड्रग्जचा जो कारोबार आहे तो मोठ्या जो काळा बाजार आहे तो मोठ्या प्रमाणात चालू झालेला पाहायला मिळतोय.
हो
एकतर पोर्शे कार प्रकरणानंतर पुण्यातले पब आणि बार यांच्यावर कारवाई करण्यात आलेली होती.
हो
आता जो व्हिडिओ समोर आलाय त्याच्यातून तरुणी आहेत, त्या तरुणी बाथरूममध्ये ड्रग्ज घेताना दिसत आहेत आणि एक महिलेचा आवाज त्यामध्ये येतोय. ती महिला त्यांना बाहेर येण्याची विनंती करते, ओनरला बाहेर बोलवण्याची विनंती करते. त्यामुळं हे प्रकार जे आहेत ते सर्रासपणे चालू आहेत. या सगळ्या तरुण तरुणींना ड्रग्ज कोणी देतं आणि हे ड्रग्ज पेडलर कोण आहेत आणि कुणाच्या आशीर्वादाने पुण्यामध्ये काम करतात, हे हे जे शोधणं आहे ते उत्पादन शुल्कलाही सापडलं नाही आणि पोलिसांनाही सापडलं नाही का जाणून बुजून याला पाठीशी घातलं जाते, हा खरा प्रश्न आता पुणेकरांसमोर आहे आणि तोच प्रश्न आता पुन्हा विरोधक सुद्धा विचारत आहेत. अमोल,
निश्चित बालाजी, या सगळ्या संदर्भामध्ये गेल्या काही दिवसांपासून आता व्हिडिओ देखील समोर येत आहेत, एकामागून एक या घटना समोर येत आहेत आणि अगोदर चोरी छुपे चार खोल्यांमध्ये जे प्रकार चालायचे ते आता खुलेआम सुरू असल्याचं दिसतं आहे. अनेकदा रस्त्यांवर टपऱ्यांवर सुद्धा अशा प्रकारचे ड्रग्ज अवेलेबल आहेत असं धंगेकरांनी काही वेळापूर्वी आरोप केला होता. नेमका काय प्रकार हा सध्या पुण्यामध्ये सुरू आहे आणि या सगळ्याला आता हे सगळे प्रकार समोर येत असताना पोलीस खातं, प्रशासन कशा प्रकारे रिॲक्ट होताना दिसत आहे?
याच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन उत्पादन शुल्क मंत्री देत आहेत, पोलीस देत आहेत.
हो
मात्र अनेक पुण्यातल्या शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये सुद्धा गांजा आणि ड्रग्ज सारखे अंमली पदार्थ सहज विद्यार्थ्यांना, तरुण तरुणींना मिळतात अशी असे व्हिडिओ सुद्धा समोर आलेले होते. त्यामुळे याचा सर्व जो त्या आशीर्वाद आहे तो अधिकाऱ्यांचाच आशीर्वाद आहे असं बोललं जातंय. हा जो ड्रग्ज पेडलरचा व्यवसाय आहे तो व्यवसाय पूर्णपणे इस्टॅब्लिश करण्यासाठी काही मंत्र्यांचा सुद्धा हात पुण्यात असल्याची टीका विरोधक करतायत. मात्र ललित पाटील ड्रग्ज प्रकरणानंतर हे सगळं थांबेल असं वाटलं होतं, मात्र त्यापेक्षा जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आणि असे व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलीस आणि उत्पादन शुल्क कारवाईची भाषा करते तेवढ्यापुरतं ते होतं, त्यानंतर मात्र काहीच होत नाही. परत व्हिडिओ एखादा आला की परत पोलीस ऍक्शन मोडवर येतात. मात्र मूळ विषयापर्यंत पोहोचणं आणि दोषींवर कारवाई करून हे ड्रग्ज रॅकेट संपवणं हे महत्वाचं आहे. मात्र पुण्यात हे होताना दिसत नाही. पुण्यातल्या उपनगरामध्ये याचं मोठ्या प्रमाणात जाळं पसरलेलं आहे ना, त्याचा जो त्याचा जो भाग आहे तो आता मध्यवर्ती भागात एफ सी रोड सारख्या ठिकाणी सुद्धा आता ड्रग्ज भेटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अमोल,
निश्चित बालाजी, पोलीस प्रशासन, इतर प्रशासकीय सेवा या सगळ्या हे सगळे मुद्दे आहेतच, मात्र त्याचबरोबर असा विषय ज्यावेळी येतो त्यावेळी राजकीय अँगल सुद्धा यातला फार महत्त्वाचा आहे. राजकारणी सत्ताधारी काय भूमिका घेत आहेत, विरोधक काय भूमिका घेत आहेत, या मुद्द्यावर ते केवळ राजकारण करतायत की सिरियसली एकत्र येऊन काही करण्याचा प्रयत्न करतायत, हा देखील मुद्दा आहे. राजकीय अँगलनी हा जर विषय बघितला तर कशा प्रकारे सत्ताधारी आणि विरोधक दोघांचीही भूमिका दिसतीये पुण्यात?
सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकावर आरोप करतायत, निवेदनं देतात, मात्र यातले बहुतेक जे पब आणि बार आहेत ते सत्ताधाऱ्याचे पार्टनर असणारे पब बार असल्याचा आरोप होतोय आणि ती वस्तुस्थिती सुद्धा आहे. अनेक राजकीय नेत्यांचे हे पब आणि बार आहेत आणि अनेक राजकीय नेत्यांचा या पब बारवाल्यांना आशीर्वाद आहे.
हो
त्यांचे अनेक फोटो जे आहेत ते गृहमंत्री असतील, पालकमंत्री असतील यांच्यासोबत व्हायरल झालेले सुद्धा आपण पाहिलेलं आहे.
हो
त्यामुळे पोलीस कारवाई करत असताना याचा सुद्धा विचार होतो की कुठल्या पॉलिटिकल व्यक्तीसोबत या व्यक्तीचे संबंध आहेत, आपण कारवाई केली तर काय होईल.
हम्म
त्यामुळे सुद्धा याचं प्रमाण वाढतंय आणि हे वाढण्यासाठी जेवढं प्रशासन आणि पोलीस जबाबदार आहेत तेवढेच राजकारणी सुद्धा जबाबदार आहेत. आणि आता हे राजकारणाने
निश्चित तेवढेच राजकारणी देखील जबाबदार आहेत. केवळ आरोप प्रत्यारोप सध्या सुरू असल्याचं दिसतंय, मात्र प्रत्यक्षात गेल्या एका वर्षभरामध्ये केवळ घटना घडली की पोलीस खात्याला जाग येते आणि पुन्हा एकदा पहिले पाडे पंचावन्न अशीच परिस्थिती पुण्यात होतीये, असं सलग चार ते पाच वेळा आतापर्यंत दिसून आलेलं आहे. धन्यवाद बालाजी या माहितीबद्दल.